श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये सर्व माझ्या गोडताईंचं दादांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आज आपण बनवली आहे टमाटरची चटणी. जर घरात काहीच भाजीला नसेल तर ही चटपटीत अशी मस्त टमाटरची चटणी तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. अतिशय सोपी आहे आणि आपण ही टमाटरची चटणी टिफिनलासुद्धा देऊ शकतो, अशी मस्त चमचमीत आहे. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवली आहे, गॅस चालू करून घेतला आहे. त्यात मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. जास्त तेल घालण्याची अजिबात गरज नाही, दोन चमचे तेलात छान अशी भाजी होते. त्यानंतर आपण चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. एक टीस्पून राई घालून घेऊ. एक टीस्पून राई घेतली आहे. एक टीस्पून जिरं घेतलं आहे. एक टीस्पून हिंग घालून घेऊ. हिंग आवर्जून ह्या टमाटरच्या चटणीत घालायचं आहे. त्यानंतर कट केलेला कांदा घालून घेऊ. छान असं परतून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात आपण मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घाला.
छान असं मी परतून घेतलेलं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी अर्धा टीस्पून म्हणजेच अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे. त्यानंतर छान असं परतून घेऊ, एकजीव करून घेऊ. कांद्यामध्ये मीठ घातल्याने कांदा लवकर मऊ होतो. आपल्याला कांदा मऊ करून घ्यायचा आहे. कांदा लवकर मऊ होण्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवून घेऊ. बघू शकता कांदा मऊ झालेला आहे. कट केलेले टमाटर टाकून घेतलेत. छान असं परतून घेऊ, एकजीव करून घेऊ. एकजीव करून झालेलं आहे. त्यावर आपण आता झाकण ठेवू. आपल्याला पाच मिनिटे यावर झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण खोलून बघू तर बघू शकता छान असं टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. त्यात मी एक टीस्पून गोडा मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर एक टीस्पून हळद देखील घातली आहे.
लाल मिरची पावडर घालून घेऊ. लाल मिरची पावडर घातली आहे. एक टीस्पून हळद घातली आहे. याला चांगलं एकजीव करून घेऊ. त्यानंतर आपण यात शेंगदाणे वाटून ठेवलेले आहेत ते घालून घेणार आहोत. आधी मिक्स करून घेऊ, छान असं एकजीव करून घेऊ. तुम्हाला जर मसाला घालू नाही वाटलं तर तुम्ही हिरव्या मिरच्या घालून ही भाजी करू शकता. आणि जर तुम्हाला ही भाजी आंबट गोड हवी असेल तर यात तुम्ही थोडासा गूळ घालू शकता. मला तशी आवडत नाही म्हणून मी गूळ नाही घातला, पण याच्यात गूळ घातल्याने खूप छान अशी चव लागते, आंबट गोड असं स्वाद लागतो. प्रत्येकाची आवड निवड असते. त्यानंतर आपण यात बारीक केलेला शेंगदाण्याचं कूट घालूया. मी जास्त बारीक केलेला नाही. आणि ही चटणी मी एकदम सुकी करणार आहे. तुम्हाला थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही यात थोडंसं पाणी गरम करून घाला, थंड पाणी घालू नका. थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही यात अर्धा ग्लास गरम पाणी घाला, जेणेकरून छान अशी चमचमीत भाजी रेडी होते याची. पाहू शकता टोमॅटो एकदम सॉफ्ट झालेले आहे, कांदाही सॉफ्ट झालेला आहे. मस्त अशी चमचमीत आपली भाजी रेडी झालेली आहे. खायला खूपच छान लागते ही भाजी. त्यात आपण आता थोडासा कट केलेला धनिया घालू. बघू शकता मस्त अशी चमचमीत आपली भाजी झालेली आहे. एकदम सॉफ्ट झालेली आहे. टेक्स्चर पण अगदी छान आलेला आहे. बघू शकता मस्त अशी आपली चटणी रेडी झालेली आहे.
चला तर आपण कट केलेला धनिया घालून घेऊ. छान असं परतून घेऊ. भाजी आपली रेडी झाली आहे. जास्त वेळ लागत नाही हिला, दहा ते पंधरा मिनिटात आरामात होते. सकाळच्या घाई गडबडीत असाल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. नक्कीच तुम्हाला ही भाजी आवडणार आहे, मी खात्री देऊन सांगू शकते. बघू शकता कशी मस्त झालेली आहे. चला तर आपण सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब, एक लाईक नवीन यूट्यूबरसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. चला तर आपण सर्व करून घेऊ. पाहू शकता कशी मस्त अशी चटणी तयार आहे. तर भाजी रेडी आहे. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. सर्व माझ्या गोड ताईंना, दादांना श्री स्वामी समर्थ.